नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, मी हा बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजीचा घोडेगाव म्हैस बाजारातील सन्नी भाऊ वैरागर यांच्या दावणीवरील हा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकदम जातीवंत म्हशी दाखवलेले आहे. व्हिडिओ एकच नंबर बनलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता मित्रांनो, एकदम जातीवंत क्वालिटीच्या म्हशी बाजारात आलेल्या आहे. मित्रांनो, बघू शकता या बाजारामध्ये तुम्हाला पाच लिटरपासून ते चांगल्या पंधरा सोळा लिटरपर्यंत जातीवंत मुर्रा म्हशी मिळतील. मित्रांनो, हा माल जो आहे हा हरियाणावरून येतो मित्रांनो आणि काही माल भागातलाच असतो मित्रांनो.
जाऊ द्या माग.
तिकडून माल येतो भाकड, तो व्यायला आल्यावर या म्हशी व्या व्यापारी विक्रीला आणतात बाजारामध्ये. आणि महाराष्ट्रातील हा सर्वात मोठा म्हैस बाजार मित्रांनो, बघू शकताय. अशा प्रकारच्या म्हशी तुम्हाला सनी भाऊकडे मिळून जातील. बघू शकता दावण एकदम मोठी दावण असते त्यांची. दहा ते बारा म्हशी त्यांच्याकडं दर बाजाराला असतात मित्रांनो विक्रीसाठी. अशा प्रकारच्या म्हशी त्यांच्याकडून खरेदी करा. बघू शकता.
जाऊ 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 जाऊ.
साहेब, हे दावण आपलेच का?
हो, ही धावून आपली.
असं आहे का? हा, ह्या किती किती झोप्याच्या आहेत ह्या?
या सगळ्या तिसऱ्यांदा दुसऱ्यांदा आहेत.
असं आहे का? किती किती दाताच्या आहेत ह्या?
या म्हणजे दाताचं काही नाही, पण तिसऱ्यांदा दुसऱ्यांदा आहेत सगळ्या.
हां, असं का? क- काय काय प्राईज आहे यांची?
हो, यांची प्राइस सगळ्या सत्तर हजारापासून तर एक लाख तीस हजारापर्यंत म्हैस उपलब्ध आहे आपल्या दावणीवर सध्या.
केवढ्या केवढ्याला आहे? असं का?
हो,
हां हां किती किती लिटरला आहे त्या सध्याला या घडीला?
सध्या त्यांना बारा बारा लिटर चालू आहे, काहीला दहा लिटर चालू आहे, काहीला तेरा लिटर चालू आहे.
हां,
म्हणजे सगळ्या एकवीस दिवसाच्या आतल्या जाणलेल्या आहेत.
असं का? हां, कसा कसा होईल बरं व्यवहार हो?
हे आता सगळे आपल्याकडे बारा म्हशी आहेत. बारा म्हशीतल्या पाच म्हशी विकल्या गेलेल्या आहेत.
असं आहे का? हां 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 कसा कसा व्यवहार होईल हो?
हो, आता फक्त सात म्हशी राहिलेल्या आहेत. अं, त्याच्यातल्या आता सध्या दोन म्हशी सध्या कमी किमतीच्या आहेत आणि मग बाकीच्या सगळ्या लाखाच्या आतल्या आहेत.
हां, अंगाच्या सडाच्या सगळ्या बोलीवर.
सगळ्या बोली सगळ्या बोली
आणि आपला श शेतकरी बांधव व्हिडिओ पाहून जर कुठून जरी आला महाराष्ट्रातून, भारतातून, हां, आणि गाडी भाड्याची सगळी सुविधा तुमच्याकडे, ट्रान्सपोर्टची सगळी सुविधा आहे.
एकदम आपण त्यांचा फायदा करू. सगळे सगळे ट्रान्सपोर्ट सगळी सुविधा आहे, सगळं सगळं.
भाडं सगळं शेतकरी देणार जे माल घेणार आहे तो.
हो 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 पूर्ण.
बरं, ठीक आहे. नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव झिरो तीन पंच्याण्णव वीस सहासष्ट.
हां हां
महाराष्ट्रातून कुठलाही शेतकरी आला तरी त्याची फसवणूक केल्या जाणार नाही. त्याचा पाच दहा हजार रुपये आपण फायदा करू. दुसऱ्या मार्केटपेक्षा इथं पाच दहा हजारांनी आपण त्यांचा फायदा करू.
धन्यवाद, धन्यवाद साहेब.
Okay okay.
परत एकदा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो तीन पंच्याण्णव वीस सहासष्ट.
हां, बरं बरं, ठीक आहे.
शेतकरी मित्रांनो, ह्या बाजारामध्ये खूप प्रकारचे व्यापारी आहेत, दलाल आहेत. त्याचप्रकारे खूप तुम्हाला बाजारात गेल्यानंतर दलाल मिळतील आणि काही प्रमाणात तुमची फसवणूक देखील होऊ शकते. तर तुम्हाला एक महत्त्वाचं सांगणं आहे मित्रांनो, सनी भाऊ हे तेथील व्यापारी आहेत, त्यांच्या स्वतःच्याही म्हशी असतात आणि ते व्यवहारसुद्धा करून देतात मित्रांनो. आणि ते पण एकदम व्यवस्थित व्यवहार करून देतात आणि तुम्हाला गॅरंटी राहील मित्रांनो त्यांची. एकदम क्वालिटीच्या म्हशी तुम्हाला एकदम स्वस्त दरात ते मिळवून देतील. तुम्हाला व्यवहार दुसऱ्याची म्हैस जरी खरेदी करायची असेल तरी ते त्या म्हशीचा व्यवहार एकदम व्यवस्थितपणे करून देतील मित्रांनो. आणि त्यांची देखील म्हशींची दावण आहे, तुम्हाला पाहिजे तशा म्हशी त्या खरेदी करून देतील. त्यांना संपर्क करा मित्रांनो आणि या म्हशी खरेदी करा मित्रांनो. हा माल आहे हा हरियाणाहून येत असतो आणि आपला उद्देश उद्देश हाच आहे का शेतकऱ्यांची फसवणूक झाली नाही पाहिजे मित्रांनो. त्याचमुळे सर्व शेतकऱ्यांना सांगणं आहे, सन्नी भाऊकडे जा, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी खरेदी करा, एकदम गॅरंटीचा माल राहील. कोणत्याही प्रकारची अडचण आली किंवा काय आलं तर तुम्ही बिंदास या व्हिडिओला कमेंट करू शकता. आणि तुम्हाला एक महत्त्वाचं सांगणं आहे का कोणत्याही प्रकारची तुम्हाला म्हैस ट्रान्सपोर्टमध्ये म्हणा, कुठंही म्हैस दगावली, काही अडचण आली तरी भाऊ भरून देतील, त्याची काहीच काळजी करू नका. घरपर्यंत म्हैस पोहोचेपर्यंत फुल गॅरंटी ही व्यापाऱ्याची असते मित्रांनो.
रावले डोकाट नाही.